नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, आवक आली 1680 क्विंटल, किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 13,700, सर्वसाधारण दर आहे 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम, आवक आली 3525 क्विंटल, किमान दर आहे 12,100, कमाल दर आहे 13,100, सर्वसाधारण दर आहे 12,600 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, जिल्हा हिंगोली, आवक आली 95 क्विंटल, किमान दर आहे 1100 रुपये, कमाल दर आहे 12,700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड, आवक आली 8 क्विंटल, किमान दर आहे 11,500, कमाल दर आहे 12,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 11,750 रुपये.